राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया। सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
गरोदर बाईचा तरी विचार करायला पाहिजे त्यांना.
हे कारभार कसं चालेल महानगरपालिकेचं?
दुसऱ्याचे पण विचार करा तुम्ही. काय काय नाही, काय नाही, काय नाही. इथं आलेले आहेत महानगरपालिकेत दोन तास होऊन गेले, दोन तासापासून
खालीच बसा. साहेब इकडेच येतील, इकडेच बोलायचं.
खालवर खालवर सांगत आहेत आम्हाला.
बसा सगळ्यांनी इकडे साईडला.
किती भटकायचं आम्ही? आम्हाला तेच काम आहे का?
आम्ही महानगरपालिकेतही काम करू देणार नाही कोणतंच. त्यापर्यंत आम्हाला लेखी आश्वासन येणार नाही, आम्ही कोणतंही काम करू देणार नाही.
गट क्रमांक सत्तावन्न ब व चोपन्न एक ह्या धर्मवीर नगरच्या इथल्या रहिवाशांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अत्यंत काळीमा भासणारी ही घटना घडते आहे की स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपण पंच्याहत्तरी साजरी करत असताना या पूर्वसंध्येला या इथल्या स- नागरिकांना पाण्याच्या समस्येपासून बास भेडसावत आहेत, रस्त्याच्या समस्येपासून भेडसावत आहेत. या सगळ्या गोष्टींपासून यांना स्वातंत्र्यता कधी मिळणार आणि त्यांच्या रहिवासी भागामध्ये या मूलभूत समस्यांसाठी जर आज इथले नागरिक जर लढत असतील, संघर्ष करत असतील, तर खरंच हे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आहे का, ही या ठिकाणी प्रश्न हा उपस्थित होत आहे.
आज आम्ही इथे सर्व महिला जमा झालेले आहेत का की आम्हाला पाणी, रोड, लाईट ह्या भरपूर आम्हाला समस्या आहेत. त्यामुळे आम्ही इथं सदर सर्व बाया आम्ही जमा झालेले आहे आणि नियोजन देण्यासाठी आलेलो आहे साहेबांना. आम्हाला पाणीची, रोडाची, लाईटची भरपूर समस्या आहे सर. आम्हाला खूप त्रास होतो. मुलांना अंगणवाड्या नाही आहेत, मुलांना म्हणजे खूप लांब लांब आम्हाला शाळेत मुलांना सोडायला जावं लागतं. चिखलात रस्तेच नाही आहेत आम्हाला. आम्ही वीस वर्षापासून खूप परेशान झालेले आहेत सर. म्हणून आम्ही साहेबांना निवेदन करत आहेत की आम्हाला लवकरात लवकर, आणि पाणी तर आम्ही हंड्याने पाणी आणत आहे सर. अक्षरशः आम्हाला पाण्याची भ- हा.
स्वप्नपूर्ती नगरमध्ये राहतो. आम्हाला वीस वर्ष झालं राहून, पण अजून आम्हाला पाणी या नळ काहीच नाही आलेलं आहे. लाईटचा खंबा बडी मुश्किलतून आला सरकारी, पण त्याच्यावर लाईट नाही टाकली. अंधारात येतो गाड्या घोड्या. आम्हाला त्याच्यावरून कसं असतं का ला- रात्री पा- कोणत्या बी टायमाला यावं लागतं. इच्छू काट्याचा आम्हाला लई भ्याव वाटतो, पण आम्ही तवी येत राहतो. आम्ही गरोदर बायांना बी दवाखान्यात घेऊन नाही जाऊ शकतो. आम्ही प्रश्न आम्हाला तेवढा मोठा आहे का आम्हाला एक रोड बनवून द्या आणि पाणी करून द्या, आम्हाला एवढा प्रश्न पाहिजे. आम्हाला लहान लहान पोरं शाळेत एक बायांचं आडून तोडून बायांना कुठं नेऊ शकत नाही आम्ही. आमच्या गल्लीत पाहून या, या घेऊन या, पाहून घ्या, तुम्ही गाडी घेऊन या तुमची, तुम्ही साहेब लोक या आणि पहा आमचे काय हाल होत आहे. आम पाण्याची पाईपलाईन तर आता टाकूनच द्या आम्हाला.
टाकूनच द्या.
आम्हाला पाहिजेलच आहे.
टाकाच तेवढा.
पाण्याची लाईन पाणी.
धन्यवाद.
स्वप्नपूर्ती नगरमध्ये जो धर्मवीर नगर आहे तिथून सर्व आलो आहे. यापूर्वी आम्ही तीनदा महानगरपालिकेमध्ये अर्ज दिला. माननीय आयुक्त साहेबांना आम्ही दोन ते तीन वेळेस सांगितलं. आयुक्त साहेबांनी कारवाई करायला सांगितलं पण कारवाई केली नाही. त्यानंतर माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांना आम्ही भेटलो. दादा भुसे साहेबांनी एक तारखेला तात्काळ कारवाई करायचे आदेश दिले, तरी महानगरपालिकेने आयुक्त साहेबांनी आतापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाहीये. आता इकडे जेवढे महिला जमले यांना पिण्याच्या पाण्याचे सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. त्याचबरोबर लहान पोरं आहे, शाळेमध्ये जाण्यासाठी रस्त्याची अडचण आहे. आणि त्यानंतर तिकडे स्वप्नपूर्ती नगरमध्ये चोरी जास्त होते. मग एक विजेचं खांब म्हणजे दिवे लावण्यात येईल, स्ट्रीट लाईट लावण्यात यावी असे आम्ही इकडे आंदोलन घेऊन आलेलो आहे. ज्यापर्यंत आम्हाला लेखी भेटत नाही की केव्हापर्यंत आमचं काम पूर्ण होईल त्यापर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये. आणि कधी आज मागणी पूर्ण जर नाही झाली तर पुढच्या आठवड्यापासून आम्ही रास्ता रोको करू किंवा उपोषणाला बसू.
काय काय मागण्या काय काय?
पहिली मागणी आमची की पिण्याचं पाणी अमृत योजने थ्रू आम्हाला पिण्याचं पाणीचं नळ घरपर्यंत पैसे न घेता घरपर्यंत पोहोचायला पाहिजे. दुसरं, ज्यापर्यंत आमचे पक्का रस्ता येत नाही, पक्का रस्ता त्यांनी वर्क ऑर्डर काढली आहे, पण आमच्या पहिल्याच्या सर्वे नंबरची वर्क ऑर्डर काढली, पण आमच्या सर्वे नंबरची वर्क ऑर्डर दाखवावी आणि वर्क ऑर्डर काढल्यानंतर कधीपर्यंत आमचं पिण्याचं पाणी आणि रस्ता कधीपर्यंत येईल हे त्यांनी सांगावं. आणि जे रस्ते म्हणजे स्ट्रीट लाईट आहे ते पण कधीपर्यंत लागतील ते पण सांगावं.
आपण याच्या अगोदर यांना निवेदन दिलेलं होतं का?
याच्या आधी आम्ही महानगरपालिकेमध्ये तीनदा निवेदन दिलं. त्यानंतर माननीय दादा भुसे साहेब यांनी आवेदन केलं की तात्काळ कारवाई करावी, त्यानंतरही अजून कारवाई झालेली नाहीये.